नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पाण्याचे महत्त्व जाणून केली रंगपंचमी. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी रंगपंचमी साजरा करण्यात आला. यामध्ये नैसर्गिक रंग बनवले आणि नैसर्गिक रंगांना रंगपंचमी साजरी करण्यात आली. मुलांना नैसर्गिक रंग, केमिकल रंग यातील फरक शिक्षकांनी समजावून सांगितले. कोरडे रंग वापरावे, पाण्याचा वापर करू नये, पाणी वाचवा असं सांगण्यात आले. मुलांना रंगपंचमीचं महत्त्व सांगितले व शुभेच्छा देण्यात आल्या. प्री प्रायमरीच्या हेड ऑफ डिपार्टमेंट सुप्रिया बोम्मा यांच्या मार्गदर्शनाखाली माधुरी गाडवे, चंदना कोटा, निकिता कुंचपोर, लता कोंडाबत्तीन, गीता मनुरे, वाणी वसुधा सिद्राल, मानसी मडूर यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. यावेळी समन्वयक संतोष पाटील व शाळेच्या मुख्याध्यापिका कल्याणी जियाच, उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर व नागमणी पेगडा व शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम व उपसचिव नागेश शेंडगे, सर्व संचालक मंडळींनी कौतुक केले.